श्रद्धा. तर्काचा घेऊन रवी विचारांची घुसळण, भावरस मनात वाहे श्रद्धा होई निर्माण. उपकारी ती मनास तिला तुपाचे प्रमाण, चिन्हांकन ती चारित्र्याचे असे परिमाण. मन असे अधांतर स्वस्थापला तयात, स्व रोवतो घट्ट तया श्रद्धेच्या गाभ्यात. श्रद्धा मिळवे पुष्टी स्मृतींच्या अंगणात, श्रद्धाहीन मनी स्व भटके अधांतरात. श्रद्धा होता आंधळी गढूळ डबके होई, कधी ना होई घुसळण तिची दुर्गंधी येई. ऋतुला स्व सक्तीने तिच्यात घेरला जाई, विस्कटून मनास टाके अधोगतीस नेई. डोळस श्रद्धा दावे मार्ग अंतिम सत्याचा, दीपस्तंभ असे इच्छुका आत्मउत्थानाचा. जाणण्यास गृहीतक जगण्याच्या कोड्यांचा, कोडे सोडवत जाता शोध लागे सूत्रांचा. कुणी देती नरबळी विकृत श्रद्धेच्या पोटी, आरंभिती अघोर कर्मे त्यांच्या देवासाठी. आ स्वार्थ आपला साधण्या देवास धरिती वेठी, सक्तींची सवय लावती श्रद्धा जपण्या खोटी. श्रद्धा देई नियम सचोटी वागण्यास नेकीने, भीती देई तया उल्लंघता विपरीत हेतूने. आनंद शांती देई तया श्रद्धेत जगता निष्ठेने, द्वंद्वात पडता श्रद्धा देई नाद आतला न्यायाने. निर्माती ती संस्कृतीची निकष विपुल देऊन, सभ्यतेच्या खुणगाठी बांधून करी नियमन. मागोवा घेता संस्कृतींचा झळके तिचे पान, समाजाच्या मनात तिचे असे दिव्य अधिष्ठान. नका करू सीमित तिजला पंथांच्या द्वारात, मुक्तपणे स्वीकार करावा एक मानव जात. विज्ञानाने शोध लावता जावे तिच्या मुळात, नवीन श्रद्धा स्वीकारावी अतिस्पष्ट विचारात.